नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शेअर करणार आहे सुक्या बोंबलाची चटणी. तर ही सुक्या बोंबलाची चटणी तुम्ही नेहमी करत असाल, पण या पद्धतीने करा, अगदी 15 दिवससुद्धा ही चांगली राहते. प्रवासात नेण्यासाठी व आपल्याला असंही खाण्यासाठी अतिशय सुंदर लागते. त्याच्यासाठी मी इथे सुके बोंबील आणायला गेले होते अर्नाळ्याला. तिथून मी हे सुके बोंबील थोडे माझ्यासाठी घेतलेले आहेत, कारण जास्त उशीर झाला तरी सुके बोंबील आपल्याला मिळत नाहीत हल्ली. मुंबईवरून असे भैया लोक येतात आणि मोठ्या प्रमाणावर ही सुकी मच्छी खरेदी करून तिकडे जाऊन ते विकतात. तर त्यामुळे आपल्याला हे खरेदी करायला गेले तर सहजासहजी आता मिळत नाही आहेत. तर अशा प्रकारे मी जेवढे चटणीसाठी हवी तेवढे मी काढून घेतलेत, बाकीचे मी एक साफ करून सुकून भरून ठेवणार, म्हणजे आपल्याला कधी लागतील तेव्हा ते वापरू शकतो. तर गेल्या वर्षी मला अजिबात हे बोंबील मिळाले नव्हते, कारण खूप उशीर झाला होता आणि त्यामुळे बोंबील हे तिथे त्यांच्याकडे नव्हते, सगळे संपलेले. तर नेहमी मी एकाच ठिकाणाहून हे बोंबील घेते, अर्नाळा विरारला समुद्रकिनारी गावात जाऊन आम्ही ते खरेदी करतो. तर अशा पद्धतीने मी बोंबील घेतलेले आहेत. त्याचा पोटाकडचा भाग, शेपटी, कल्ले असं सगळं काढून टाकायचं आणि पोटामध्ये जे छोटे छोटे असे करंदी वगैरे मासे खाल्लेले असतात ना, ते सुद्धा सगळे काढून टाकायचे. म्हणजे हे बोंबील वर्षभर खराब होत नाहीत. चांगले सुकून ठेवले ना, सगळं घाण काढून टाकायचे, नाही तर त्याच्यात पाखरं वगैरे पडू शकतात. तर अशा पद्धतीने मी चटणीसाठी बोंबील आता जेवढे हवेत तेवढे काढून घेतलेत, साफ करते आणि मी त्याचं पुढचं आपली रेसिपी सुरुवात करूया. तर अशाच पद्धतीने आपल्याला साठवायला बोंबीलसुद्धा साफ करून ठेवायचे असतात. चला तर मग आपण हे बोंबील साफ करून घेऊया. तर या पद्धतीने मी सगळे बोंबील साफ करून घेतलेत. इथे थोडं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला हे मोठे मोठे तुकडे घालून चोळून घ्यायचे आहेत. जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाही, असे दोन दोन तुकडे घालून लगेचच आपल्याला ह्याचे धुवून घ्यायचे आहेत. आणि जास्त वेळ ठेवले तर ते मऊ पडतात, मग ते चटणीसाठी बरे नाही लागत. तर आता मी पटकन हे 2-3 पाण्यात धुवून घेते आणि असं पोटात एक पारा असतो ना, तो सुद्धा असा काढून टाकायचा. तो काळा पडला आहे ना, तो सुद्धा काढून टाकायचा आणि व्यवस्थित असे पटकन धुवून घ्यायचे. आणि पुन्हा ह्याचे आपल्याला दोन दोन एक एक मधनं असा तुकडा करून घ्यायचा, म्हणजे ह्याचे पण आपल्याला दोन दोन तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजायला हे व्यवस्थित भाजले जातात. अख्खे अख्खे मोठे मोठे भाजले ना तर ते चांगले भाजले जात नाही. तर आता मी सगळे पुन्हा हे धुवून याचे दोन दोन तुकडे करून घेते. तर आता बोंबील आपले चांगले तुकडे करून झालेले आहेत. एका बाजूला पॅन आपण गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला अगदी छोटा एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की हे सगळे बोंबलाचे तुकडे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि गॅस आपल्याला मोठा अजिबात करायचा नाही आहे आणि धूर येईपर्यंत हे बोंबील असे भाजायचे नाही आहेत. मीडियम फ्लेमवर आपल्याला सारखे अगदी हे परतून घ्यायचे आहेत. हे बघा असे आणि आता हे बोंबील चांगले कडकडीत झालेले आहेत. आता मी एका डिशमध्ये हे काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला हे उरलेलं 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि तुम्हाला किती तिखट हवं आहे ना त्याच्याप्रमाणे तुम्ही ह्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर मी ते 5 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि लसणाचे हे कळ्या घ्यायच्या आहेत. हे प्रत्येक बोंबलाला 2-2 अशा मी ह्या घेतलेल्या आहेत, म्हणजे एक बोंबलाला 2 पाकळी. तर इथे मी 20-25 या पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या आणि त्या अशा जराशा अशा गरम झाल्या ना कशा या खलबत्त्याच्या दांड्याने मी प्रेस करून घेणार आहे. खलबत्ता म्हणजे आपला वेलची वगैरे कुटायचा असतो ना त्यानी. आणि ह्या जराशा अशा परतवून घ्यायच्या आहेत, काळपट करायच्या नाहीत. आणि मग त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे तर त्याच्यात आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहेत, म्हणजे आपले जसे बोंबील असतील ना त्याप्रमाणे. तर इथे मी घट्ट अशी एक मोठभर कोथिंबीर किंवा देठ कोथिंबीरचे असे घालून हे त्यात मिरची आणि लसणावर थोडा वेळ परतून घ्यायचे. ते परतून झालं चांगलं की आपल्याला त्याच्यात थोडीशी अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. तर हळद तुम्ही इथे रंगासाठी वापरू शकता, त्यामुळे ती जास्त घालायची नाही आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं. अगदी अर्धा चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे, कारण बोंबील ऑलरेडी खारट असतात, त्यामुळे त्याच्यात मी जास्त मीठ वापरलं नाही. अर्धा चमचा मीठ घालून आणि हळद घालून चांगलं परतून घेतलं आहे. आता आपण हे बोंबलाबरोबर काढून घ्यायचं आहे, थोडं थंड करायचं आहे. तर आता मी हे काढून घेतलं आहे. थोड्या वेळाने आपण थंड झालं की ते मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं मिक्सरला सरभरीत असं वाटून घ्यायचं आहे. तर आता हे थंड झालेलं आहे, आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तर इथे तुम्ही हे बोंबील ठेचूनसुद्धा भाजू शकता, पण हे मी असेच भाजलेले, ठेचले तरी चालतात, नाही ठेचले तरी चालतात. तर आता ह्याच्यात ते अगदी 2 चमचे मी लिंबाचा रस घालते, तुम्ही इथे चिंचसुद्धा वापरू शकता. आता हे मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. तर तुम्ही एकदम फाईन पेस्ट केली तरी चालेल. तर मी अशी जरा ही सरभरीतच ठेवलेली आहे. आता मी काय करणार आहे ते आता ही वाटलेली बोंबलाची ही चटणी आहे ती काढून पुन्हा फ्राय पॅनमध्ये गरम करणार आहे. त्यात छोटे छोटे तुकडेसुद्धा आहेत, तर पुन्हा फिरवून घेतली तरी चालू शकते. तर अगदी 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि आता ही चटणी मी बोंबलाची मिक्सरमधनं काढून त्याच्यात परतवून घेणार आहे. सगळी अशी व्यवस्थित काढून घ्यायची. पाणी वगैरे आपल्याला कुठेच वापरायचं नाही, कारण आपण जास्त दिवस टिकण्यासाठीही बनवत आहोत. ज्या वेळेला आपल्याला मच्छी मिळत नाही ना, ओली मच्छी, त्यावेळेला आपल्याला भाज्या वगैरे असतात ना, त्यावेळेला जे नॉनव्हेज खातात त्यांना तर हे नॉनव्हेज असल्याशिवाय करमतच नाही जेवणामध्ये, म्हणून मग अशी करून ठेवतात. किंवा प्रवासाला जाताना, लांबच्या प्रवासाला वगैरे जे नॉनव्हेज खातात ते ह्या प्रकारच्या चटण्या वगैरे करतात. तर आता ही आपण चांगली परतवून घ्यायची चटणी एक 2-3 मिनटं. तर आता हे असे गुठळ्या आहेत ना त्या पण आपण मोडून घ्यायच्या आहेत परतवताना. तर आता आपण ही परतून घेऊया.
तर आता हीच सुक्या बोंबलाची चटणी आपण फ्राय पॅनमध्ये चांगली परतून घेतली. तर परतून कशासाठी घ्यायची, तिथे चांगले टिकण्यासाठी. आणि जसं त्याचं स्ट्रेक्चर तिळकूट किंवा सुकी चटणी आपण बनवतो ना त्याप्रमाणे होतं, म्हणून मी अशा पद्धतीने तिला परतून घेतलेली आहे. काही जण ही चटणी ओलसर अशी करतात, पण ती बरी लागत नाही, जास्त ऑइल वापरतात, म्हणून मी अशी ही सुकी चटणी बनवलेली आहे सुक्या बोंबलाची. अतिशय सुंदर अशी लागते. तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि खूप दिवसही राहू पण शकते. आणि जर लांबच्या प्रवासात तुम्ही नॉनव्हेज खात असला ना तर ती घेऊन जाऊ शकता आणि अशीही रोजची आपल्या जेवणातसुद्धा वापरू शकता. तर कशी वाटली सुक्या बोंबलाची चटणीची रेसिपी, तर नक्की या पद्धतीने ट्राय करा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.